नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi.
Mumbai Ahmedabad राष्ट्रीय महामार्गावर मेगा ब्लॉक. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर रविवार 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. डहाणू तालुक्यातील चारोटी उड्डाणपुलावरून सुरू असलेल्या काँक्रिटीकरण कामामुळे पुलावरील दोन्ही वाहिनी प्रत्येकी दोन मार्गिका बंद ठेवल्यामुळे वाहने सेवा रस्त्यावरून प्रवास करत आहेत. त्यामुळे सध्या चारोटी परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली असून मुंबई आणि गुजरात वाहिनीवर साधारण 5 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. चारोटी येथील उड्डाणपुलावर सुरू असलेल्या काँक्रिटीकरण कामामुळे सध्या पुलावरील दोन्ही वाहिन्या बंद ठेवण्यात आल्या आहेत. दरम्यान रविवारी रेल्वेचा मेगा ब्लॉक असल्यामुळे प्रवासी मोठ्या प्रमाणात महामार्गावरून प्रवास करत असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे सध्या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असून उड्डाण पुलावरून दोन्ही वाहिन्या बंद असल्यामुळे वाहने सेवा रस्त्यावरून प्रवास करत असून त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महामार्ग पोलीस आणि स्थानिक पोलीस सकाळपासूनच रस्त्यावर उतरले असून वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सेवा रस्त्यावरून वाहतूक सुरू असल्याने स्थानिक पातळीवर वाहतूक विस्कळीत झाली असून स्थानिक बाजारपेठेवर याचा मोठा परिणाम झाल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.